हॅलो, तर आता उद्या गणपतींचं विसर्जन आणि विसर्जन म्हणजे एवढे 10 दिवस एवढी छान अशी मूर्ती, सुंदर अशी मूर्ती जेव्हा विसर्जन करायचं असतं तेव्हा मला ना खरंच असं खूप विसर्जन आजपर्यंत मी कधी अटेंड करणं मी अवॉइड करते, कारण मला असं वाटतं की नाही पाहू शकत मी विसर्जन. तर इथे पुण्यामध्ये खासियत म्हणजे मला आवडणारी गोष्ट ती म्हणजे मलाही पहिल्यापासून वाटत असतंय म्हणजे की एवढी मूर्ती छान, कलाकार तो घडवताना किती दिवस मेहनत, किती त्यांचं ते म्हणजे एफर्ट्स टाकत असतात आणि आपणही एवढे 10 दिवसांना पूजत असतो, पूजन करत असतो आणि 10 दिवसानंतर त्यांना असं म्हणजे पाण्यात विसर्जन करायचा हा प्रकार मला असा खूप असा लागतो इथे की नाही, असं नाही व्हायला पाहिजे. त्या कलाकाराची मेहनत अशा पण किंवा त्या त्या मूर्तीमध्ये आपण पण देव शोधत असतो. तर इथे पुण्यामध्ये वैशिष्ट्य असं आहे ते म्हणजे पुण्यामध्ये इथे जे मंडळ असतात ते मंडळांचे गणपतीची मूर्ती असतात, तर गणपतीच्या मूर्ती तिथे बसवतात. जेव्हा गणपती येतात तेव्हा तीच मूर्ती, तर जेव्हा गणपती आगमन असतं, गणपती चतुर्थी असते तेव्हा तीच मूर्ती घेतात ते आणि पूर्ण गणपती आगमनाच्या दिवशी पूर्ण सोहळा करतात, आगमन सोहळा, मिरवणूक करतात ढोल ताशांच्या गजरामध्ये. ती मूर्ती ते स्टेजवरती ठेवतात इथे आणि डेकोरेशन किंवा जिवंत देखावा काहीतरी नाविन्यता ठेवतात, पण मूर्ती असते तीच गणपतीची आणि तीच मूर्तीच्या पाया पडायला येतात. आणि ती बोलतात ना असे ती मूर्ती पण छान असते की त्याला छान असं त्यांनी सजवलेलं असतं चांदीमध्ये, तर ते सगळं ते चांदीचे मुकुट, चांदीचे दागिने सगळे घालतात त्या दिवशी. 10 दिवस गणपतीला मान पान आरती सगळं काही मंडळाकडून होत असतं. त्यानंतर गणपती विसर्जनाला तीच गणपतीची मूर्ती ते पूर्ण मिरवणूक करतात विसर्जनासाठी. जी छोटी गणपतीची मूर्ती असते, जी पूजेची मूर्ती, त्या मूर्तीचं विसर्जन करतात आणि ही मूर्ती पुन्हा ते मंडळाच्या मंदिरामध्ये ठेवतात. तर मला हा प्रकार खूप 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 आवडतो, कारण मला असं खरंच म्हणायचं आहे की इतके सारे कलाकारांनी इतक्या साऱ्या मूर्ती घडवलेल्या, इतक्या सुंदर सुंदर की त्या कधी अशा विसर्जन कराव्यात असं कधीच वाटणार नाही, कारण ती कलाही पाण्यात जाते आणि आपण ज्याच्यामध्ये देव बघितलेला असतो त्याही मूर्तीला म्हणजे असं विसर्जन करणं मलाही आवडत नाही. त्यामुळे मला असं खरंच ही संकल्पना खूप आवडते जी पुण्यामध्ये राबवतात आणि ही संकल्पना खरं तर सगळीकडेच राबवली गेली पाहिजे. मूर्ती एकच ठेवायची, तिलाच छान तुम्ही मिरवणुकीमध्ये आगमन सोहळा करा, सगळं करा, कारण खूप कलाकारांची मेहनत असते. आणि तसंही दुसरी गोष्ट म्हणजे पाण्यामध्ये बऱ्याच मूर्त्या POPच्या असतात, त्यामुळे प्रदूषणही होत असतं. त्यामुळे तिथेसुद्धा एक पर्यावरणाचा विचार केला तर हे नैसर्गिकदृष्ट्याही आपल्यासाठीही चांगली गोष्ट आहे, जे की हानिकारक नाही आहे आणि देवाचं देवपणही सांभाळता येतं, सणही साजरे करता येतात आणि छान असं म्हणजे बरोबर आहे. मला असं वाटतं की त्या मूर्तीला पूर्णतः पूजन होतं, कायमस्वरूपी त्या मूर्तीचं पूजन होतं. तर खूप सुंदर संकल्पना आहे पुण्यामधली, तर मला अतिशय आवडलेली आहे ही संकल्पना, त्यामुळे म्हटलं खास तुम्हाला हे सांगावंच. ठीक आहे.
गणपती बाप्पा मोरया. चला पूजेला बसायचे. अरे बघा आपले ब्राह्मण काका आहेत, ते आता पूजेची तयारी करतायत. तर आम्ही दोघं आता पूजेला बसणार आहोत मस्त बाई. चला.